नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक स्वानंद डोंगरे, Bhoomi Bio Organics या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण नाशिक शहरालगत असणाऱ्या एक निसर्गरम्य ठिकाणी आलेलं आहे. कोकणातलं सौंदर्य, कोकणातली अनुभूती या ठिकाणी नाशिकजवळ घ्यायची असेल तर एक छानसं असं निसर्गरम्य ठिकाण ऑक्सिजन पार्क या ठिकाणी आहे, फ्लोरल सोजर्न या नावाने. हे एक छान असं कृषी पर्यटन आहे आणि याचे जे संचालक आहेत श्री प्रमोद फाल्गुने सर, हे आता आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार सर. प्रमोद फाल्गुने सर हे MSc horticulture म्हणजेच MSc उद्यानविद्या हे जुन्या काळात पास झालेले. त्यांनी काही गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसही केली आहे आणि ती सर्व्हिस करता करता रिटायरमेंटनंतर या ठिकाणी नाशिकजवळ एक छानसं असं एक उद्यान कृषी पर्यटन या ठिकाणी चालू केलं आहे. तर त्याबद्दल आपण त्यांच्याकडनं आता माहिती घेऊया. तर सर, हे जे कृषी पर्यटन तुम्ही जे चालू केलं आहे ते कधी चालू केलं आहे साधारण आणि ही कल्पना कशी सुचली?
<clears throat> इसवी सन 2000मध्ये म्हणजे साधारण 23 वर्षांपूर्वी. <clears throat> त्याच्या आधी आम्ही या ठिकाणी पारंपरिक शेतीच करत होतो. हे साधारण 2 ते 2.5 एकरचं क्षेत्र आहे. आणि त्यावेळेला जेव्हा आमच्या मनात आलं की इथं थोडीशी काही वेगळी वाट करू आपण आणि इथं एखादं थीम पार्क किंवा एक <clears throat> plantation park बनवू असं आम्हाला जेव्हा वाटलं, तेव्हा आम्ही आधी 2000 साली वृक्ष लागवड करायला सुरुवात केली. आणि मग वृक्ष वाढल्यानंतर साधारण त्यानंतर 5-7 वर्षांनी आम्ही या ठिकाणी पर्यटकांनी यायला सुरुवात केली.
हे आपण अर्बन लँडस्केपिंग करतो, तर तुम्ही हे फार्ममध्ये लँडस्केपिंग पहिल्यांदाच केलं आहे याचा अर्थ, बरोबर आहे.
अगदी बरोबर. आमच्या माहितीप्रमाणे तरी हा एकमेव असा फार्म आहे की जो लँडस्केप पद्धतीनं म्हणजेच नियोजनबद्ध स्वरूपात विकसित केलेला असा आहे.
याचे जे तुमचं फार्म आहे त्याची वैशिष्ट्ये काय आहेत सर?
तर इथं पर्यटकांच्या दृष्टीनं अनेक वैशिष्ट्य सांगता येतील, पण मी 2-3च सांगतो महत्त्वाची. एक म्हणजे कुठल्याही पर्यटन स्थळावर गेल्यावर असा एक बोर्ड असतो की आउटसाईड फूड not allowed, विशेषतः जेव्हा तुम्ही खाजगी पर्यटन स्थळावर जाता. पण इथं आम्ही उलटं केलं आहे की आम्ही इथं welcome करतो की तुम्ही तुमचे डबे घेऊन या आणि तुम्ही इथं डब्बा पार्टी करा किंवा इवन इथं स्वतः स्वयंपाक करण्याची पण आम्ही सोय ठेवली आहे. आणि त्याच्यासाठी आमचं एक छोटंसं आउटडोअर किचन पण आहे. आणि पर्यटक जर खरंच हौशी असतील आणि त्यांना काही वेगळा अनुभव हवा असेल तर इथं चुलीवर स्वयंपाक करण्याची पण सोय आम्ही ठेवलेली आहे. आणि आम्ही त्यांना चूल वगैरे लावायला आणि थोडंसं आम्ही ते शिकवतो आणि इथं चुलीवरही पर्यटक स्वयंपाक करू शकतात. हे झालं एक वैशिष्ट्य. दुसरं म्हणजे या ठिकाणी आम्ही अजिबात गर्दी होऊ देत नाही. कुठलंही पर्यटन स्थळ म्हटलं ना, लोकांना असतो वेळ फक्त शनिवार रविवार, आणि मग सगळे शनिवार रविवारच बाहेर पडतात किंवा नाताळ, ख्रिसमस किंवा दिवाळी अशा सुट्ट्यांमध्ये बाहेर पडले की तिथं खूप भाऊ गर्दी होऊन जाते. आणि मला स्वतःला तरी वाटतं की पर्यटन आणि गर्दी या दोन गोष्टी एकत्र होऊ नाही शकत. त्यामुळे पर्यटनाचा आनंद आम्ही या ठिकाणी लोकांना देतो आणि त्यासाठी इथं गर्दी होऊ देत नाही आणि अगदी मर्यादित बुकिंग या ठिकाणी घेतो. हे झालं दुसरं वैशिष्ट्य. आणि इतर अनेक गोष्टी सांगता येईल, पण इथं आम्ही काही जुने खेळ ठेवलेत जे आता अस्तंगत होत चाललेत, विसरून चाललेत लोकं. आता इतके जुने खेळ आपले चांगले आहेत, जसं की विट्टी दांडू असेल किंवा इवन चाकारी असेल, डिंगोरचा असेल, अशा बरेच जुने खेळ आम्ही या ठिकाणी आवर्जून खेळलेत आणि अगदी मोठी माणसंसुद्धा ते आनंदानं खेळतात आणि खूप वर्षांनी जुने खेळ खेळल्याचा त्यांना या ठिकाणी आनंद घेता येतो.
या ठिकाणी सर तुम्ही जे वृक्ष लावलेत ती काही प्लॅनिंग करून लावलीत की देशी वृक्ष, विदेशी वृक्ष किंवा काही औषधी असं काही प्लॅनिंग करून हे लावलीत का?
हो, इथं आम्ही नुसती वृक्षारोपण करून किंवा वृक्षसंवर्धन केलं नाही, तर ते सगळं अतिशय काळजीपूर्वक आणि नियोजनबद्ध स्वरूपात केलं आहे सुरुवातीपासूनच. आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आधी एक लँडस्केप प्लॅन बनवला आणि मग कुठला वृक्ष कुठे लावायचा, त्यांची किती संख्या ठेवायची, हे सगळं आम्ही आधी ठरवलं आणि त्यानुसारच इथं आम्ही वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन केलेलं आहे. तर आमच्याकडे इथं जवळपास 100+ प्रकारचे वृक्ष आहेत आणि संख्या जवळजवळ 550-600 आहे त्यांची. तर त्याच्यामध्ये बहुविध प्रकारचे वृक्ष आहेत, जसे की फळवृक्ष, ज्याच्यावर आम्ही जास्त एम्फसिस दिला आहे. 40 प्रकारची फळझाडं या ठिकाणी आहेत. आणि त्याखेरीज मग आपले ॲग्रोफॉरेस्ट्री वृक्ष म्हणजे कृषी वानिकी म्हणतात ते वृक्ष आम्ही या ठिकाणी लावलेत. काही औषधी वृक्ष, त्यानंतर धार्मिक वृक्ष, काही असे वृक्ष लावले की ज्यांच्यावर पक्षी खूप येतात, पक्ष्यांना अट्रॅक्ट करणारे वृक्ष आणि असे निरनिराळ्या प्रकारचे. आणि मुख्य म्हणजे सगळे आम्ही देशी भारतीय वृक्ष लावलेत की जेणेकरून आपल्या इथलं जे पर्यावरण आहे, आपला इथला जो बायोमास आहे, आपला इथला जो म्हणजे इथले कीटक असतील, पक्षी असतील, त्यांना फक्त आपलीच झाडं, आपलेच वृक्ष उपयोगी आहेत, भले त्यांना त्या निवाऱ्यासाठी वापरायचे असतील किंवा फूड म्हणून वापरायचे असतील. आणि परदेशी वृक्षांचा फारसा उपयोग नाही आहे आपल्याला पर्यावरणाच्या दृष्टीनं, त्यामुळे परदेशी वृक्ष आम्ही इथं एकही लावलेला नाही, सगळे देशी वृक्ष लावले.
छान आहे सर. इथे ज्यावेळेस पर्यटक येतात तर त्याच्यासाठी आगाऊ बुकिंग करावी लागते का?
हो, नक्कीच. आमच्याकडे थेट प्रवेश नाही आणि नुसती बुकिंग नाही, तर त्यावेळेला सगळी माहिती पण द्यावी लागते की किती जणं येणार आहेत, किती वाजता येणार आहेत आणि किती वेळ थांबणार आहेत. तसंच त्यांच्या फूड रिक्वायरमेंट्स म्हणजे डबे घेऊन येणार आहेत, आमच्याकडूनही आयतं मिळू शकतं, पण मग ते सगळं आधी सांगावं लागतं, ऐनवेळी इथं काही मिळत नाही.
पर्यटक इथे आल्यानंतर तुम्ही पूर्ण वेळ या ठिकाणी असतात का सर?
हो, नक्कीच. कारण हे आमचं पॅशन आहे. इथं पर्यटन म्हणून आम्ही जे काही थोडंसं लोकांना इथं अलाउड करतो, तर त्याच्यामध्ये लोकांना आनंद देणं आणि त्याच्यातनं आम्ही आनंद घेत असतो की लोकांना आनंद देण्याचा आनंद खूप मोठा आहे. आणि त्यासाठी निश्चितच आम्ही इथं स्वतः हजर असतो आणि त्यांना सगळं हवं नको ते बघतो. आणि इथं जी शिवार फेरी असते तीसुद्धा मी स्वतः त्यांना आधी माहिती देतो आणि स्वतः त्यांच्याबरोबर फिरून जी महत्त्वाची झाडं आहेत त्यांचं वैशिष्ट्य आणि त्याची माहिती मी स्वतः देतो. आणि ज्यांना निसर्गाची आवड आहे, झाडांची आवड आहे, ते असे लोकं ते खूप एन्जॉय करतात. अर्थात हे कंपल्सरी नाही, आलं की माझ्याबरोबर फिरायलाच पाहिजे असं नाही, पण ज्यांना आवड आहे त्यांना तो ऑप्शन आम्ही ठेवतो, त्याचे वेगळे चार्जेसही घेत नाही. आणि आम्ही स्वतः म्हणजे ऑल the time आमचं स्वतःचं राहण्याचं ठिकाणच हे आहे, आमचं घरच आतमध्ये आहे, त्यामुळे आम्ही इथं असतो.
बरोबर. सर, तुमच्याकडे अशी आगळी वेगळी झाडी कोणती आहे तिथे?
हो, इथं काही अशी दुर्मिळ वृक्ष आहेत जे सहसा आपल्याला विशेषतः नाशिकमध्ये न दिसणारे असे काही वृक्ष आहेत. हा आपल्या एक मागेच आहे बघा, हा ताडगोळ्याचा वृक्ष आहे. नाशिकमध्ये माझ्या माहितीप्रमाणे फक्त माझ्याकडेच ताडगोळ्याचे वृक्ष आहेत. त्यानंतर आम्ही इथे एक साईनिंब म्हणून आहे की आम्ही खास शिर्डीला जाऊन जे साईबाबांचं लाडकं आवडीचं झाड होतं, जिथं ते ध्यानस्थ बसायचे, त्या झाडाची निंबोळी आणून त्याचं रोप करून बरोबर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही लावलं आमच्या घरासमोर, म्हणजे याच फार्मवरती. तर असा एक साईनिंब आहे. त्यानंतर एक त्रिगुणात्मक वट आहे, म्हणजे वड, उंबर आणि पिंपळ हे तीन छोटी छोटी रोपं आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी लावली आणि नंतर त्यांना फक्त आम्ही पाणी घालत गेलो.
आणि मग ती एकत्र वाढली आणि आता सध्या अशी परिस्थिती आहे की ते सांगावं लागतं की हे तीन वृक्ष आहेत, इतके ते खालून सगळे एकजीव झाले आहेत.
एकजीव झालेत.
जसं दत्तगुरू आहे की खालून एक आणि वरून मात्र ब्रह्मा विष्णू महेश वेगळे वेगळे आहेत, तसं ते एक आमचा तो त्रिगुणात्मक वट किंवा त्रिवेणी म्हणतात, तो एक खूप सुंदर वृक्ष झालेला आहे. त्यानंतर फळझाडांमध्ये एक फालसाची आमच्याकडे अशी एक ताटी आहे. फालसा फळ फारसं कोणाला माहीत नाही, पण फार चवदार आणि खूप मजेशीर फळ आहे. त्याचं सरबतही चांगलं होतं. झालं तर आमच्याकडे तुती सगळ्यांना माहिती आहे, पण आमच्याकडे एक अशी तुती आहे की जी सुरुवातीला हिरवी असते आणि पिकल्यानंतर ती पोपटी होते आणि आपल्या करंगळीपेक्षा मोठी होते, जाड आणि लांब होते आणि इतकी गोड आहे की ती तुती खाल्ल्यानंतर साखर गोड लागत नाहीत असं पर्यटक म्हणतात.
अच्छा. अरे वा. अरे वा.
तर अशी काही आगळी वेगळी तुती आहेत आमच्याकडे. तुतीचे पुष्कळ प्रकार आहेत आमच्याकडे आणि सांगायला गेलं तर मोठी यादी होईल, पण पर्यटक ज्या वेळेला येतात तेव्हा शिवारफेरीमध्ये आम्ही त्यांना ती सगळी माहिती देत असतो.
तुमच्याकडे हे जे तुम्ही कृषी पर्यटन चालू केलं आहे त्याच्याकडे व्यावसायिक फार्म न बघता, शेती न बघता तुम्ही ती करतायत आणि त्यातून मगाशी बोलण्याप्रमाणे की तुम्ही त्यातून जे उत्पन्न निघते ते घरी वापरतात किंवा मग सीजनल असेल तर पर्यटकांना काही देतात. तर अशी कोणकोणती फळं किंवा काय तुम्ही गोष्टी देतात ते?
<clears throat> Access फळं ज्या वेळेला होतात की आमच्या कन्झम्पशनपेक्षा जास्त, मग ते पर्यटकांना आम्ही सांगतो जाताना त्यांना की हे हे ऑप्शन्स आता अवेलेबल आहेत, तुम्हाला जर न्यायचे असतील तर. आणि तेही आम्ही बाजारभावापेक्षा थोडेसे कमी किमतीतच विकतो. आणि आम्ही मुख्य म्हणजे सगळं ऑर्गॅनिक आहे आमच्याकडे, म्हणजे कुठलंही केमिकल वापरत नाही आम्ही. त्यामुळे आमच्याकडची फळं चवीलाही चांगली असतात आणि आरोग्यालाही चांगली असतात. तर त्याच्यात प्रामुख्यानं आंबे, म्हणजे आंब्याच्या सीझनमध्ये आमचा लेट असतो आंब्याचा सीझन, जूनमध्ये सुरू होतो, पण लोकं आवर्जून आमच्याकडे म्हणजे आंबे खायला म्हणून पण येतात, कारण अतिशय गोड आणि ऑर्गॅनिक, कुठलेही केमिकल फ्री असे ते आंबे. त्याच्यानंतर वर्षभर म्हणाल तर नारळ असतात, अधूनमधून चिक्कू असतात, नंतर चिंचाही आम्ही वाळवून ठेवतो आणि मग पर्यटकांना त्या आमच्या दळदार चिंचा आहेत. बाजारात अशा पातळ सालीच्या चिंचा मिळतात, आमच्याकडं याच्यात खूप गर असलेल्या चांगल्या अशा देशी चिंचा आहेत. आणि काही फळं तर आम्ही पर्यटकांना फ्रीमध्ये देतो की खावा तुम्ही, जसं की आमच्याकडे तुतीची बरीच झाडं आहेत, म्हणजे गावठी तुती.
बरोबर.
त्यानंतर फालसालाही खूप फळं येतात. अशी काही जी एक्सेस फळं आलेली असतात ती लोकांना या ठिकाणी रानमेवा म्हणून आम्ही देत असतो.
सर, या ठिकाणी मी बघितलं की बरीच सारी स्वच्छता तुम्ही या ठिकाणी करतात. तर इथे जे पडलेला कचरा आहे तर तो तुम्ही त्याचं कसं व्यवस्थापन करतात?
आता इथं भरपूर वृक्ष आहेत, त्यामुळे भरपूर पानगळ होते. आता सुरुवात झालेली आहे पानगळ व्हायला, पण अजून जसे पुढे पुढे म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये अजून जास्त पानगळ होते. आणि पानगळीला एकतर आम्ही कचरा हा शब्द म्हणजे आम्ही तरी वापरत नाही किंवा तो कचरा नाहीच आहे, ते सोनंच आहे एक प्रकारे म्हटलं तर. तर आम्ही काय करतो की जेवढा वापरायचा भाग आहे, म्हणजे उदाहरणार्थ हा रोड आहे समोरचा किंवा हे आमचं अंगण आहे, तर अशा गोष्टीच फक्त झाडतो. बाकी प्रत्येक झाडाखाली जाऊन आम्ही काही झाडत नाही. आणि मग हा जो काही पानांचा ढीग जमा होतो तो एक सारखा असा एक लेअर टाकून देतो त्याचा.
आणि तो लेअर आम्ही म्हणजे आता हिवाळ्यामध्ये हा लेअर थोडासा अजून वाढेल, पण आम्ही त्याला डिस्टर्ब नाही करत किंवा नंतर त्याच्यावर परत काही कुठली प्रक्रिया करत नाही. तर मग एक पावसाळा जेव्हा तो खातो तेव्हा तो त्याचा तोच नैसर्गिक पद्धतीनंच त्याचं विघटन होतं, तिथल्या तिथंच तो जमिनीमध्ये जिरून जातो आणि त्याचं एक प्रकारे ते सायकलिंग चालू होत राहतं की त्याचंच विघटन होऊन झाडांना त्याच्यातनं न्यूट्रिशन मिळतं, पुढे नवीन पानं येतात आणि तीच पानं परत गळली की पुन्हा तीच झाडाच्याकडे परत जातात. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी सगळं जे पानगळ होते ती पूर्णपणे आम्ही जमिनीमध्ये जिरवतो आणि खतासारखाच त्यांचा वापर या ठिकाणी आम्ही करतो. आणि त्यामुळे वरखत आम्हाला फारसं कधीच आम्ही वापरलेलं मला आठवत नाही. म्हणजे रासायनिक तर सोडूनच द्या, रासायनिक तर बिलकुल वापरत नाहीत, पण क्वचित विशेषतः कधी नर्सरीत रोपं वगैरे जी आम्ही करतो, लेट्यूस वगैरे लागवड करतो आम्ही, त्यावेळेला आम्ही गांडूळ खत किंवा असं काही ऑर्गॅनिक खत थोडंफार लागतं. अदरवाईज वृक्ष आता आमचे एकदम सेल्फ सफिशियंट झालेत, त्यांना ना खत द्यावं लागतं आहे ना त्यांना पाणी द्यावं लागतं आहे.
सर, या ठिकाणी बरेच सारे खेळ दिसत आहेत, तर कोणकोणते खेळ या ठिकाणी आहेत पर्यटकांसाठी?
हो, हे खरं कृषी पर्यटन आहे आणि या ठिकाणी येऊन पर्यटकांनी खेळावं अशी खरी अपेक्षा नाही आहे, पण आमचं हे शहराजवळ आहे, त्यामुळे हे ग्रामीण भागातलं कृषी पर्यटन केंद्र नसल्यामुळे, शहरी असल्यामुळे आम्ही त्याला थोडंसं हायब्रिड स्वरूप दिलं आहे की निसर्गाबरोबरच काही थोडासा इतरही विरंगुळा त्यांना हवा आणि त्या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी 10-12 खेळ ठेवलेत. त्या ठिकाणी आमचा तो प्ले एरिया आहे, तर तिथं ते 10-12 प्रकारचे खेळ खेळता येतात आणि त्याचं साहित्य आम्ही इथं तयार ठेवतो आणि एक एक खेळाचं त्यांना साहित्य देतो जसं पर्यटक मागणी करतात. त्या ठिकाणी एक उंच मचाण आहे, तिकडे आमचं एक मिनी गोल्फ आहे, तिकडे एक टार्गेट शूटिंग आम्ही ठेवलेलं आहे. असे 10-12 प्रकारचे खेळ आहेत आणि त्याची वेगळी फी द्यावी लागत नाही, आमची ती प्रवेश फीमध्ये ते खेळ सगळे इन्क्लूड आहेत.
सर, या ठिकाणी जी प्रवेश फी आहे ती कशी आहे? तासाप्रमाणे प्रति व्यक्ती किती आहे?
बहुतेक पर्यटन स्थळांवर पॅकेज नावाची सिस्टीम असते आणि खूप जास्त पैसे त्याच्यातनं घेतले जातात आणि आपल्याला कळत नाही की आपण इथं प्रवेश फी किती दिली आणि खाण्यापिण्याचे किती दिले ते, कारण ते सगळी एकत्रित आकडा सांगितला जातो. आम्ही इथं काय केलं आहे पर्यटकांच्या फेवरमध्ये की आम्ही प्रवेश फी वेगळी ठेवली आणि खाण्यापिण्याचे दर सगळे आम्ही वेगळे आमच्या वेबसाईटवर टाकले आणि ते आमच्याकडनं खायला प्यायला घ्यायलाच पाहिजे अशी कोणतीही अट नाही. पर्यटक स्वतःचे डबे घेऊन येऊ शकतात. म्हणजेच थोडक्यात तुम्ही जर प्रवेश फी दिली तर तुम्हाला इतर खर्च फारसा इथं या ठिकाणी येत नाही. तर आमच्याकडे 3 तास आणि 6 तास असे 2 ऑप्शन आहेत आणि 3 तास जर थांबायचं असेल तर पर हेड आम्ही फक्त 150 रुपये घेतो आणि 6 तास थांबायचं असेल तर 50 रुपये वाढीव, म्हणजे पर हेड 200 रुपये आम्ही घेतो. हे सुट्टीचे दर झाले. आणि वर्किंग डेला जर कोणाला यायचं असेल, गव्हर्मेंट हॉलिडे नसेल त्या दिवशी, शनिवार रविवार नसेल, तर याच्यामध्ये अजून 25-25 रुपये कमी होतात, म्हणजे 125 आणि 175.
सर, आपली काही वेबसाईट आहे का?
हो, आमची वेबसाईट आहे, पण ती WWW अशी नाही आहे. तर आमचं जे प्रोफाईल पेज आहे त्यालाच एक वेबसाईट म्हणून तिथं एक ऑप्शन असतं. तर प्रोफाईल पेजवर जाऊन जर आमचं वेबसाईटचं बटन तुम्ही दाबलं, जसं की तिथं तुम्ही फोटो बघू शकता, तुम्ही रिव्ह्यूज बघू शकता, तसं तिथंच एक ऑप्शन आहे, डायरेक्शन्स म्हणून पण ऑप्शन असतं. तर तिथं एक वेबसाईट म्हणून ऑप्शन असतं, हे कमी जणांना माहिती आहे, पण असं असतं. आणि ते जर दाबलं तर तुम्ही थेट आमच्या वेबसाईटवर जाता तिथून.
सर, हे जे ठिकाण आहे त्याचं एक्झॅक्ट आपण पर्यटकांना कसं सांगाल की याचा
लोकेशन कसं की आम्हाला आधी बुकिंग जेव्हा करायचं असेल तर आधी माहिती घ्यावी लागते. त्या माहितीमध्ये आमची ही सगळीच माहिती येते, कारण आम्ही ती प्रॉपर लिंक त्यांना पाठवत असतो व्हॉट्सॲपवरनं. आणि एकदा ती लिंक मिळाली आणि माहिती मिळाली की त्याच्यामध्ये आमचा ॲटोकॅडवर काढलेला नकाशाही समाविष्ट आहे आणि गुगलवरनं लोकेशनसुद्धा इथं सहज मिळू शकतो इथं येण्यासाठी.
इथे
आणि एक लोकेशनची आयडिया द्यायची म्हटली तर गंगापूर रोडवरनं विद्याविकास सर्कलवरनं जर तुम्ही गोदावरी नदीकडे आलात तर मग तिथं मखमलाबादकडे जाणारा जो पूल आहे त्या पुलावरून यावं लागतं. तो पूल ओलांडून नदी क्रॉस करून पुढे आलात की कॅनॉल लागतो, डावा लेफ्ट बँक कॅनॉल. तिथं डावीकडे वळल्यानंतर 1.5 किलोमीटर. हे अगदी थोडक्यात सांगितलं मी तुम्हाला. अशा पद्धतीनं विद्याविकास सर्कलपासून अंदाजे 10 मिनिटात आमच्याकडे पोचता येतं.
म्हणजे हे फॉरेस्टची जी नर्सरी आहे त्याच्याजवळ आणि डावा डावा जो कॅनल आहे गंगापूरचा त्याच्या लागूनच हे आहे.
त्याच्या अगदीच जवळ, अगदी बरोबर, त्याला लागून.
सर, आपला जो संपर्क नंबर आहे तो पर्यटकांना प्लीज सांगा.
संपर्क नंबर तुम्ही खरं तर बॉक्समध्ये पण खाली टाकाच, आणि मी आता सांगतो 9890986667, 9890986667.
हो, धन्यवाद सर. आमचे पर्यटक नक्कीच तुम्हाला या ठिकाणी संपर्क करतील. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
आणि बुकिंग करून नियोजन करूनच यावं लागेल मात्र त्यांना.
Yes sir.
लहर आली निघाले असे आलात तर काही उपयोग नाही, असे येऊच नका, कारण की फक्त बंद दार बघून त्यांना परत जावं लागेल.
ओके सर, धन्यवाद सर. Thank you.